नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सुरुवातीला सायली आणि अर्जुन हे सुभेदारांच्या घरी येतात. मात्र आता प्रताप त्यांना म्हणतो की या मुलीशी आमचा काहीही संबंध नाही आणि त्यानंतर मात्र आम्ही हिला सून मानणार नाही आणि हिचा गृहप्रवेश या घरात होणार नाही असं म्हटल्यावर मात्र आता अर्जुन रागाने सायलीला तिथून घेऊन जातो. तेव्हा मात्र आता प्रताप लगेचच त्यांना थांबा म्हणतो आणि आता अर्जुनचं सुद्धा सामान आणून तो त्यांना बाहेर देतो. त्यानंतर मात्र आता ते दरवाजे लावून घेतात. इकडे मात्र आता दरवाजे लावल्यानंतर सायली अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करते की आपण घर सोडून जायचं नाही. तर तेव्हा मात्र लगेचच अर्जुन म्हणतो काही हरकत नाही आणि आपण काय करू, काही दिवसांपूर्वीच मी घर घेतलेलं आहे, तिथं आपण शिफ्ट होऊ. पण दुसरीकडे जायला मात्र सायली नकार देत असते. तिचं म्हणणं असं असतं की जिथं आपली माणसं आहे तिथंच आपण संसार करायचा, दुसरीकडे कुठेही आपण संसार सुरू करायचा नाही. आणि सायलीचं हे जे बोलणं असतं ते मात्र आता अर्जुनला समजत नसतं, कारण की आता घरामध्ये तर तिला कोणीही प्रवेश द्यायला तयार नसतं, त्यामुळे नक्की जायचं तरी कुठे आहे. आणि आता सायलीचं म्हणणं काय आहे हे मात्र अर्जुनला समजत नसतं. त्यामुळे आता लगेचच सायली म्हणते आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ना त्याच ठिकाणी आपण आपला संसार करायचा. त्यानंतर दोघेजण पण सायलीच्या साड्यांच्या मदतीने गार्डनमध्येच तंबू बांधतात. अर्जुनला काही गोष्टींची सवय नसल्यामुळे त्याला थोडंसं ऑकवर्ड पण वाटतं आणि विचित्र वाटू लागतं. पण सायली मात्र त्याच्याजवळ येऊन बोलते की आता तुम्ही माझ्या डोळ्यातून हे आपलं छोटंसं घर बघा आणि जेव्हा तुम्ही माझ्यासोबत असाल ना तेव्हा हा छोटा तंबू पण मला एका महालासारखा वाटेल. दुसरीकडे प्रियामुळे पुन्हा एकदा प्लॅन फ्लॉप झाला असतो. त्यामुळे नागराज, साक्षी आणि महिपत हे प्रचंड रागामध्ये असतात आणि आता आपण एवढं त्या प्रियाला का पोचतो आहे असा प्रश्न मात्र आता साक्षी विचारते. तिला एवढी मदत करून सुद्धा तिने जी खायची होती माती ती खाल्लीच. तेव्हा नागराज साक्षीला म्हणतो की तू आता तुझी तुरुंगात जायची व्यवस्था कर बाई, कारण अर्जुन आणि सायली आता पुन्हा एकत्र आलेले आहेत, त्यामुळे आता ते खूप मेहनत करतील आणि बघ पुन्हा तुला आतमध्ये टाकायला ते तयारच असतील. तेव्हा मात्र आता महिपतचा राग अनावर होतो आणि तो संतापतो आणि प्रियाला फोन लावतो. त्यानंतर मात्र आता साक्षीचा फोन आला आहे हे बघून मात्र आता प्रिया प्रचंड घाबरते आणि ते सगळेजण तिला महिपतच्या घरी बोलवतात. पण ती मात्र अनेक कारणं देते आणि आता महिपत तिला लगेचच जोरात ओरडतो आणि लगेच ती म्हणते ठीक आहे मी येते भेटायला. त्यानंतर सगळेजण प्रियाला बोलू लागतात आणि खूप तिच्यावर आरोपही करू लागतात, तिला वाटेल तसं बोलतात. मग मात्र आताही तिचा संताप होतो आणि ती ओरडून म्हणते की मी एकटीच मैदानामध्ये खेळत होते, तुम्ही तर बाजूने उभे राहून सगळेजण मजा बघत होते.
त्यामुळे तुम्ही माझ्याबरोबर आवाज सोडून बोलायचा नाही बरं का, आणि जर का मी माझं तोंड उघडलं ना तर तुम्ही पण बाराच्या भावात जाल हे लक्षात ठेवायचं. तर साक्षी तिला विचारते, काय ग तू आमचं तोंड कसं बंद करणार? तेव्हा प्रिया पुन्हा तिच्याकडे असलेला तो व्हिडिओ दाखवते आणि पुन्हा एकदा सगळ्यांना ब्लॅकमेल करायला लागते. पण आता इतक्यातच थोडी शांतता होते आणि नंतर अचानकच सगळे थांबतात आणि जोरजोरात हसू लागतात. त्यांच्या हसण्यामागचं कारण मात्र आता प्रियाला समजत नाही आणि ती प्रचंड घाबरते. त्यामुळे आता नागराज त्याच्याकडे एक बॅग असते तर त्यामध्ये एक गाठोडं असतं, ते तिला दाखवतो आणि म्हणतो, तुझ्याकडे जे हत्यार आहे ना त्याने एक साधा कापूस सुद्धा कापला जाणार नाहीये, पण आमच्या हाती असं काही लागलेलं आहे ना ज्यामुळे तू चांगलीच लटकशील. आणि आता नागराज त्या गाठोडं उघडून दाखवतो आणि त्यामध्ये जी खरी तन्वी आहे ना त्याचे सगळे पुरावे असतात. आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरलेली असते, तरी पण काही न केल्याचा ती आव आणते आणि म्हणते की या गाठोड्यामुळे तुम्ही कसं सिद्ध करणार की मी खरी तन्वी नाही आणि असे पुरावे कुठेही बनून मिळतात बरं का. तेव्हा नागराज म्हणतो, बरोबर आहे, पण या गाठोड्यामध्ये एक फोटो आहे जो तुझाच आहे आणि हा फोटो जर का मी मधुभाऊंना दाखवला तर ते लगेचच तुला ओळखतील आणि मग घरच्यांना कळेल की खरी तन्वी तू नाहीच आहे, ती तर सायली आहे. आणि शिवाय मधुभाऊंना एखादा अनाथ मूल सापडलं की ते त्यांचा फोटो मागे मुलं सापडल्याची तारीख लिहून ठेवायची आणि इथे सुद्धा तू सापडल्याची त्यांनी तारीख लिहिलेली आहे आणि दादा वहिनींच्या अपघाताच्या दिवसाला तर ती अजिबातच मॅच होत नाही, त्यामुळे तू चांगलीच अडकशील बघ. आणि नागराजच्या हाती असलेला हा पुरावा बघून आता प्रियाला पुन्हा एकदा घाम फुटतो. त्यानंतर मात्र आता दुसऱ्या बाजूला अर्जुन आणि सायली हे मात्र आपला त्यांच्या घराच्या इथेच तंबू ठोकतात आणि तिथं त्यांची तयारी करत असतात. इकडे मात्र बाहेर अस्मिता येते आणि हे सगळं बघते. त्यानंतर मात्र ती जोरातच सगळ्यांना घरातल्यांना आवाज देऊ लागते, बाहेर या पटकन. तर तेव्हा आता काय झालं म्हणून विचारू लागतात आणि हे सगळं बघितल्यावर सगळे सुभेदार प्रचंड चिडतात आणि त्यावर प्रताप अश्विनला म्हणतो की आपण आत्ताच्या आत्ता बाहेर जाऊया आणि हा प्रकार त्यांना थांबवायला सांगू. पण मग आता यावेळेला कल्पना म्हणते की नको, आता नको, आता जर आपण त्याला काही सांगायला गेलो ना तर तो आपलं काही ऐकणार नाही आणि त्यामुळे पूर्ण आईला त्रास होईल आणि ते आत्ताच झोपलेले आहे. त्यानंतर आता राहू द्या, आपण मात्र आता झोपूया आणि उद्या सकाळी त्याच्याशी बोलूया. त्यानंतर मात्र आता घरातले सगळेजण होकार देतात आणि इकडे मात्र आता घरातील सगळेजण झोपायला निघून जातात. अर्जुन आणि सायली जेवायला बसतात तेव्हा मात्र अचानक कुसुमचा फोन येतो आणि आता ती फार टेन्शनमध्ये असते. त्यामुळे ती सायलीला विचारू लागते, काय ग सायली, तिथे सगळं ठीक आहे ना?
तिकडच्यांचा राग खूपच जास्त होता, त्यामुळे मी विचारते आहे. तर मात्र आता सायली तिला हे सांगत नाही की त्यांनी आम्हाला घरात घेतलं नाही किंवा आम्ही तंबू ठोकून राहतो आहे, पण ती एवढं नक्की सांगते की अर्जुन सर माझ्यासोबत आहे ना, तर मी खूप खुश आहे, त्यामुळे तू आता माझी काळजी अजिबात करू नको. आणि आता आम्ही दोघेजण जेवायला बसतो आहे, तर तेव्हा मात्र ती खूपच आनंदात असते. त्यानंतर ती म्हणते की हा दिवस खरं तर आपण आतमध्ये रांगोळी उदबत्ती लावून साजरा करायला पाहिजे होता, असं ती अर्जुनला म्हणते. आपल्या दुसऱ्या लग्नानंतर तरी सर्व काही ठीक होईल असं मला वाटलं होतं आणि पुन्हा एकदा सगळे नाते जोडले जातील असंही मला वाटलं होतं, पण असं काहीच झालं नाही. आणि जाऊ द्या, आजचा असा दिवस आहे, पण उद्याचा दिवस तसा नसेल ना, उद्याचा दिवस नक्की बदलेल, असं मात्र सायली अर्जुनला म्हणत असते. परंतु इकडे अर्जुनला तिच्या मनाची अवस्था कळत असते आणि आता सायलीला मात्र तिचा मान मिळवून त्याला द्यायचा असतो. तो मनाशी म्हणतो, मिसेस सायलींनी खूप प्रयत्न करून त्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहे आणि त्या इथपर्यंत आलेल्या आहे, त्यामुळे मला त्यांचा मान मिळवून द्यायचा आहे आणि काहीही झालं तरी मी आता माझं कर्तव्य पूर्ण करणार, असं मात्र तो मनाशी ठरवतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अर्जुन घरामध्ये सायलीचा गृहप्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, तर पूर्ण आजी त्याला अडवते आणि म्हणते की तुला सांगितलं ना एकदा की ही मुलगी आम्हाला आमच्या घरात सून म्हणून नको आहे, आम्ही हिला सून मानतच नाही. तेव्हा अर्जुन जोरात ओरडून म्हणतो, तुम्हाला मानावं लागेल, कारण ती माझी लग्नाची बायको आहे आणि पूर्ण नाव तो घेतो मिसेस सायली अर्जुन सुभेदार. आणि तेव्हा मात्र अर्जुनचा हा चढलेला आवाज ऐकून आता पूर्ण आजी सुद्धा डचकते. त्यानंतर मात्र पुढे तो म्हणतो की मला माझ्या आजीने आणि मम्माने शिकवलेलं आहे की बायकोच्या पाठीमागे नेहमी खंबीरपणे उभं राहायचं आणि तेच मी करतो आहे. असं म्हटल्यावर आता तो बॅगेतनं माप काढतो आणि त्याच्यामध्ये तांदूळ भरतो, त्यावर सुपारी ठेवतो आणि आता सायलीला गृहप्रवेश करायला लावतो. त्यानंतर मात्र सायली माप ओलांडते आणि घरामध्ये पाऊल ठेवते. तेव्हा मात्र ती मनामध्ये विचार करते की आज जरी मी तुमच्या मनाविरुद्ध या घरामध्ये पाऊल टाकलं आहे तरीसुद्धा मला खात्री आहे लवकरच मी तुमच्या मनामध्ये सुद्धा पाऊल टाकेल आणि त्यासाठी मी चांगलेच प्रयत्न करेल. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सायली हीच खरी तन्वी आहे हे मात्र सायलीच्या लक्षात येणार आहे आणि आता पुरावा सुद्धा तिला सापडणार आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर ती हे सगळं घरच्यांसमोरही कबूल करणार आहे आणि आता प्रतिमाच्या वाढदिवसाच्या दिवशी तिला हे सत्य कळणार आहे हे मात्र आपण येणाऱ्या भागांमध्ये बघणार आहोत. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.